पूर्ण देशामध्ये बुद्धगया मुक्ती आंदोलन, महू येथील बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक, भारतीय आजचं आंदोलन हे संपूर्ण देशामध्ये आहे.
आम्ही आमच्या हातानं आमच्या पायाच्या दग पायावर दगडी मारून रक्तबंबाळ झालो. आम्हाला दिलेला अधिकार आम्ही रस्त्यावर विकला आणि कमर्शियल माणसांना सत्तेत पाठवलं. त्या कमर्शियल माणसानं आमचं बुद्धविहार गिळंकृत केलेलं आहे.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांच्या आदेशानुसार संपूर्ण भारत देशामध्ये आज सतरा ऑक्टोबर निमित्त संपूर्ण देशामध्ये बुद्धगया मुक्ती आंदोलन, महू येथील बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक भारतीय बौद्ध महासभेच्या ताब्यात मिळावं हा दुसरा विषय आहे. आणि सर्वात प्रतिष्ठेचा प्रश्न आहे नागपूर दीक्षाभूमी, ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी सात लाख बांधवांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली, ती दीक्षाभूमी भारतीय बौद्ध महासभेच्या ताब्यात मिळावी आणि त्याचं सुसूत्रपणे नियोजन करण्याचं भारतीय बौद्ध महासभेला लाभावं यासाठी आजचं आंदोलन हे संपूर्ण देशामध्ये आहे. बंधूंनो, आपल्या सर्वांच्या अस्मितेचा प्रश्न आहे. बुद्धगया महाविहार हे मुक्त करण्यासाठी गेले दोनशे वर्ष चाललेला संघर्ष याला अद्याप यश मिळाले नाही. पण गेल्या दोन वर्षामध्ये भारतीय बौद्ध भिक्खू महासंघ आणि भारतीय बौद्ध महासभेचं नेतृत्व करत असणारे डॉक्टर भीमरावसाहेब आंबेडकर यांनी हे युद्ध हातात घेतलेलं आहे, हे मिशन हातात घेतलेले आहे आणि बुद्धगया ही मुक्त करण्यासाठी कुठल्याही परिस्थितीत बौ बौद्धांच्या ताब्यात ही संस्था मिळाली पाहिजे, तिचं रक्षण करण्याचं काम बा बौद्धांचं आहे. म्हणूनसाठी जे आंदोलन चालू आहे ह्या आंदोलनाला भारतातूनच नाही तर जगभरातून जे जे बौद्ध राष्ट्र आहेत त्या बौद्धांचा संपूर्ण पाठिंबा आहे. हे महाविहार फक्त आपलीच नाही, संपूर्ण जगाचं जग एक आशेनं पाहत आहे आणि हे भा भारतीय राज्य शासन, केंद्र शासन आणि बिहारचे मुख्यमंत्री हे जाणून बुजून ह्या विषयाकडं दुर्लक्ष करत आहे. म्हणून हे आक्रोश जन आंदोलनाचे आपण आयोजन केलेलं आहे. हे आपला आक्रोश केंद्रापर्यंत ती बिहार राज्य, मध्य प्रदेश राज्य आणि बा महाराष्ट्र राज्य यांचे मुख्यमंत्री आणि पदाधिकारी यांच्यापर्यंत हे पोचलं पाहिजे. आणि ह्या तिन्ही मागण्या आपल्या यशस्वी करण्यासाठी आपण सर्वजण सक्रिय सहभागी झाला. सर्वांना मैत्री क्रांतीपूर्वक जय भीम करतो आणि थांबतो. नमो बुद्धाय, जय.
इथं जमलेल्या सर्व बौद्ध बांधवांना माझं नम्र विनंती आहे, बुद्धगयाचं बुद्धविहार ज्या जातीवाद्याच्या ताब्यात गेलं याला जबाबदार कोण? बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधानानं अधिकार दिला, या देशाचं मालक बनवलं आणि तुमचा राजा तुमच्या मताचं तुम्ही निवडा म्हणून घोषित केलं. आम्ही आमच्या हातानं आमच्या पायाच्या दग पायावर दगडी मारून रक्तबंबाळ झालो. आम्हाला दिलेला अधिकार आम्ही रस्त्यावर विकला आणि कमर्शियल माणसांना सत्तेत पाठवलं. त्या कमर्शियल माणसानं आमचं बुद्धविहार गिळकृत केलेलं आहे. ते मुक्त करायचं असेल तर बाबासाहेबांची शपथ घेऊन सांगा, यापुढे इथला एकही नेता कुणाच्या दारात पाकिट मागायला जाणार नाही. आपलं मत त्यालाच देणार जो बाबासाहेबांना मानणार. आजपर्यंत मताचं राजकारण केलं आणि आम्ही कमर्शियलाइज झालो. दुसऱ्याला मतं देण्यामध्ये आम्ही आमची धन्यता मानली आणि आम्हाला नको असलेली व्यवस्था सत्तेत पाठवली जी बाबासाहेबांना अभिप्रेत नव्हती. त्या सत्तेमुळं आज आम्हाला रस्त्यावर उठून आंदोलन करावं लागतंय. विहार आमचं, देश आमचा, सरकार आमचं, माती आमची, संविधान आमचं आणि मागण्यासाठी रस्त्यावर भिकारीगत आम्ही उभे आहोत. आपलं भिकारी पण घालवायचं असेल तर इथं आलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याने घराघरात जाऊन सांगावं की मताचे पैसे घेणारा हा बाबासाहेबांचं रक्त पिणारा ठरेल आणि या पुढच्या राजकारणातली गणितं इथं आलेली सत्ता बदलेल आणि ही सत्ता बदलली तर मुक्तिविहार मागाय जावं लागणार नाही. राजकारणात तुमच्या विचाराची माणसं असणार आहेत, विधानसभेत लोकसभेत बसणार आहेत आणि लोकसभेत बसलेली माणसं तुमचं बुद्धविहार एका दिवसात मुक्त करणार आहेत. बो बौद्धविहार हे महाबोधिविहार हे आमचं आहे. ह्याची लढाई कित्येक वर्षाची आहे. अनेकांनी आपले प्राण गमावले, अनेकांची घराची राख रांगोळी झालेली आहे, पिढ्यानपिढ्या संपलेल्या आहेत. पण येणाऱ्या कार्यकर्त्याला बाबासाहेब सांगायसाठी आमच्याकडे शब्दच नसल्यामुळं, आमच्या एवढे नालायक आणि करंडी माणसं नसल्या असल्यामुळं आज येणारा तरुण थांबलेला आहे आणि थांबलेला तरुण कमर्शियलाइज झालेला आहे. तो आपल्या आपल्या कंपन्या जॉईन करून घेतलेल्या आहेत. पैसे द्या आणि मतं घ्या, पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा, ही गणित बदला. बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न पूर्ण होईल आणि रस्त्यावर तुम्हाला आंदोलन करावं लागणार नाही.
बिहारमधील बौद्धगया येथील महाबोधी विहार मुक्तीसाठी हा संस्थेनं आजचा एक दिवसाचा पूर्णपणे भारत देशाभर या ठिकाणी मोर्चा काढून ते मुक्ती जन आक्रोश मोर्चा मो- काढून तेथील व्यवस्था ही बौद्धांच्या ताब्यात मिळावी म्हणून या ठिकाणी आपण सातारा जिल्ह्यात आमच्या संस्थेच्या मार्फत, या भिक्खू संघामार्फत एक दिवसाचं हे आपण जन आक्रोश आंदोलन या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला निवेदन देऊन संपन्न केलेलं आहे. आणि सर्व तमाम बौद्ध बांधव या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यातून उपस्थित झालेले आहेत. गेले अनेक वर्ष हा विषय शासन दरबारी मागणी करून सुद्धा निर्णय झालेला नाही. अठराशे एक्क्याण्णव सालापासून या मुक्ती आंदोलनास सुरुवात झालेली आहे. अनागरिक धम्मपाल यांनी हे सुरू केलेलं आंदोलन आज मूर्त स्वरूपात, मोठ्या स्वरूपात या ठिकाणी साजरे संपन्न करण्यात आलेलं आहे.